Maval तालुक्यातील आंबी ते मंगळूर या रस्त्यावर नागरिकांना रास्ता रोको त्यांनी केलेला आहे आणि या रस्त्यावरून गौण खनिज वाहतूक करणारी अवजड वाहनं जात असतात, त्यामुळे हा रस्ता खराब झाला असून अपघाताचं प्रमाण वाढल्यानं नागरिकांनी आंदोलन केलंय. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, गौण खनिज उत्खनन व्यावसायिकांना स्थानिक ग्रामस्थांनी वारंवार रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली होती, मात्र तरी देखील याकडे दुर्लक्ष करत असल्यानं ग्रामस्थ आता आक्रमक झालेत. जोपर्यंत रस्ता दुरुस्त करून दिला जात नाही तोपर्यंत अवजड वाहनांची वाहतूक बंद ठेवण्याची मागणी करण्यात आली आहे.
खुर्च्या खाली करा.
Maval तालुक्यातील तळेगाव MIDC या भागातील मंगरुळ या गावामध्ये जाणारा जो रस्ता आहे तो अतिशय खड्डेमय झालेला आहे. मोठे मोठे खड्डे या रस्त्यावरती पडले आहेत, तर रस्त्याची दुरावस्था देखील झालेली आहे. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांनी जो आहे तो रास्ता रोको केलेला आहे. रस्त्यावर अक्षरशः हे ग्रामस्थ जे आहेत ते बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामध्ये महिलांचा सहभाग देखील आहे, कारण की या रस्त्यावरून मोठे डंपर असेल किंवा हायवा असतील या जात असतात आणि त्यामुळे अनेक अपघात जे आहेत ते ग्रामस्थांचे या ठिकाणी झालेले आहेत. अनेक जे नागरिक या ठिकाणी आहेत ते अपघाताला समोर गेलेले आहेत, अनेकांचे यामुळे मृत्यू देखील झालेले आहेत आणि त्यामुळेच आता या ठिकाणचे रस्ते चांगले व्हावे, त्याचप्रमाणे या ठिकाणी असलेल्या या मोठ्या मोठ्या डंपरला देखील व्यसन बसावं यासाठी आता ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी रस्ता रोको करत हा आंदोलन सुरू केलेलं आहे. Chaitrali Rajapurkar, Zee Media, Maval.